स्वागत आहे.
मयूर फुलमाळी जामखेड लाल पट्टी, सार्थक बिडकर कर्जत निळी पट्टी, श्रीकांत दंडे कर्जत लाल पट्टी, प्रसाद फुलमाळी पाथर्डी निळा पट्टी तयार राहायचे.
चालू कुस्तीचा गुणफलक लाल शून्य, निळा सहा.
पुढचे सर्व पैलवान आपल्याला पुकार केलेला आहे, पट्ट्या बांधून तयार राहा.
त्यानंतर पासष्ट किलो तयार राहायचंय.
पैलवान जुबेर पिरजादे उपस्थित झालेले, त्यांचं या स्पर्धेच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
पासष्ट किलो आदेश धुतरे नगर लाल पट्टी, गोयकर पांडुरंग पाथर्डी निळपट्टी तयार राहायचे. यश दोदाड कर्जत लाल पट्टी, युवराज वाघ पाथर्डी निळपट्टी तयार राहायचे. पासष्ट किलो पहिल्या तुमच्या कुस्त्या होणार आहेत, खेळाडूंनी तयार राहायचे.
ए मनोज, कुठला आहे लाल? कुठला आहे?
सूर्य मावळतीकडे झुकलेला आहे. मावळत्या सूर्याच्या साक्षीने अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्र केसरी निवड चाचणी कुस्ती स्पर्धा आज या ठिकाणी संपन्न होते. मर्द मावळ्यांचा थरार, कुस्तीचा महासंग्राम टाकळी कडेवळीमध्ये संपन्न होतोय. पुरुषार्थ आणि मर्दुमकी या खेळाच्या माध्यमातून जपली जाते, जोपासली जाते असा कुस्ती खेळ. शबास, अटी तटीच्या कुस्त्या चालू आहे. या चालू कुस्तीचा गुणफलक आहे. लालचे चार गुण आहे, निळ्याचे झिरो गुण आहे, असा गुणफलक आहे. निमबाह्य कुस्ती, वेळेने नियमाने बांधलेली कुस्ती, मैदानी कुस्ती, स्पर्धेतील कुस्ती, ग्रीको फ्रीस्टाईल, जुडो कुस्तीचे अनेक प्रकार आहेत, पण दमखस तोच. दमाखसाशिवाय कुस्ती नाही. अखंड साधना, खडतर तपश्चर्या, रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकडे असते. पहिला वार म्हणजे पैलवान. कुस्ती करा.
अखेरचे पंचावन्न सेकंद बाकी. लाल शून्य, निळा सात. चालू कुस्तीचा गुणफलक गादी विभाग.
या स्पर्धेसाठी शिवनेरी तालमीचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान हरी मुरकुटे उपस्थित झालेले आहेत, कर्जत कोरेगाव.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कॉस्ट्युम धारण केलेला जयेश जाधव पाथर्डी प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी
कोणता टोल नाका? इकडून लवकर आले असते तुम्ही. बरं ठीक आहे, या आता जाऊ दे.
वैभव जाधव शेवगाव.
कांदा कांदा मार्केट कांदा मार्केट करून आले ना तुम्ही?
चला वैभव भाऊ.
हा ठीक आहे ठीक आहे, या. श्रीगोंदा बस स्टँड आहे ना? हा.
एकसष्ट किलो वजनी गटामध्ये
शनिवार काय?
प्रथम क्रमांकाचा
सरपंच या
आता ते आपला प्रश्न नाही, तो आयोजकांचा
मानकरी ठरला आहे जयेश जाधव.
सचिन खामकर,
प्रश्न आहे.
सचिन खामकर, सचिन रायकर, सचिन खामकर, सचिन रायकर या.
चला पासष्ट किलो यानंतर तयार राहायचे लगेच.
आता ते आयोजकांचा प्रश्न आहे, आपण त्यात काहीच बोलू शकत नाही.
सचिन रणसिंग चला
हा
आपण मिडल ट्रॉफी घ्या, मिडल घ्या सर, त्याला मिडल देतो.
हा हा बर.
चल सचिन चल.
हे पहा, रोडवरती ऊसाचा ट्रॅक्टर एक आलेला आहे.
रायकर, सचिन रायकर,
रोडवरती जरा साईड द्या ऊसाच्या ट्रॅक्टरसाठी.
हा
आणि जर रोडवरती कुणाच्या गाड्या लावल्या असल्या त्या
हो,
मिलिंद थोरात, मिलिंद थोरात.
गाड्या काढाव्यात विनंती.
बस स्टँडच्या शेजारीच रोड आहे बरं का, एकदम चिटकूनच रोड आहे बस स्टँडच्या.
चला पासष्ट किलो फायनल गादी विभाग. ऋतुराज ज्ञानभरे कर्जत red costume, Mahesh Shelke Nagar blue costume मध्ये चला लगेच आतमध्ये. त्यानंतर सत्तर kilo Nilesh Mohite Karjat red costume, Swapnil Chavan Karjat blue costume मध्ये तयार राहायचंय. चौऱ्याहत्तर kilo Deepak Pawar Parner red costume, Vikram Pawar Parner blue costume चौऱ्याहत्तर किलो तयार राहायचे आपण पण. एकोणऐंशी kilo Pawan Rokle Parner red costume, Sandeep Latke Jamkhed blue costume आपण पण तयार राहायचंय. शहाऐंशी किलो
ए माईक कुठे रे? ए मनोज,
Mahesh Phulmali Nevasa red costume,
मला माईक कुठे? मला माईक कुठे? Mike.
Hrithik Mane Karjat blue costume आपण पण तयार राहायचंय.
दोन गुण निळ्या पट्टीला.
यानंतर सत्तर किलो
पाच पाच गुणफलक, दोघांचे समसमान गुण.
Nilesh Mohite Karjat red costume, Swapnil Chavan Karjat blue costume. या कुस्तीनंतर आपण तयार राहायचे मॅटच्या बाजूने.
रेड पाच ब्ल्यू सहा, रेड पाच ब्ल्यू सहा.
हा ब्ल्यू सहा, बरोबर.
चालू कुस्ती स्कोर एक मिनिट, एक मिनिट शिल्लक.
हे पहा, आजच्या या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजक वैभव सुपेकर व त्यांचे सहकारी मित्र यांनी या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं आणि या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी मंत्री नामदार बबनरावजी पाचपुते साहेब
अ माईक घ्या, स्कोर सांगा ना, टाइम सांगा.
शेवटचे तीस सेकंद.
यांनी या ठिकाणी त्यांना अध्यक्षस्थान दिलं आणि त्यांनी
दोन मिनिट थांबा, बोला तुम्ही.
लाल पाच निळा सहा. शेवटचे वीस सेकंद.
भाऊ बोला ना.
या ठिकाणी या कार्यक्रमासाठी म्हणून जे काही बाहेरच्या कार्यकर्त्यांनी तसेच दादांनी जी मदत केली त्यांचे नाव या ठिकाणी आता प्रथमतः आहे.
आहेत आहेत ओपनच्या कुस्त्या ठेवतो.
माजी मंत्री बबनदादा पाचपुते साहेब यांनी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी पंचावन्न हजार रुपये दिले. तसेच उपसरपंच शहाचे Milind Bhoite यांनी या ठिकाणी एकावन्न हजार रुपये दिले.
Time off, time off, time off. संपलेल्या कुस्तीमध्ये
तसेच सुनील तात्या दरेकर यांनी अकरा हजार रुपये दिले.
सूरज जाधव फायनलला प्रवेश.
तसेच पेडगावचे माजी सरपंच.